करवीर या नावाशी माझा फार जुना संबंध आहे. एकोणीसशे पासष्ट साली इथं पहिल्यांदा मी नोकरीला आलो. बाळासाहेब देसाळा पालकमंत्री होते. साधरण मार्गाला मी तलाठी होतो. बीडला मी सर्कल ऑफिसर होतो. शिरोळला प्रांत होतो. शाहूवाडीला होतो. त्या काळातही काँग्रेस पक्ष एकच पक्ष होता. शेका पक्षातली काही मंडळी होती, कारखानीस होते, सबनीस होते, पण कोल्हापूर म्हणजे एक नवी शक्ती. छत्रपती शाहू महाराजांच्या पुण्याईनं सर्वसामान्य माणसाला न्याय मिळणार आणि शिक्षणाचा पाया घरोघरात रचलेला आणि त्यातून निर्माण झाली पिढी आणि त्या पिढीतले एक माझे मित्र पी एन पाटील गेल्याचं दुःख झालं, अंत्यसमयी येता नाही आलं. पण मला कळलं की आज आपण सर्वजण त्यांच्याविषयी काही सद्भावना व्यक्त करणार आहोत, त्यांना भावांजली वाहणार आहोत. म्हणून मी आलो, आपणा सर्वांना सुद्धा भेटता आलं आणि आपले विचार ऐकता आले. पी एन पाटलांच्या नावानं कधी ना कधीतरी सामाजिक किंवा अन्य क्षेत्रात त्यांच्या आवडत्या क्षेत्रात काम करत असताना त्यांची आठवण राहावी म्हणून एखादा पुरस्कार आपण तयार करूया, त्यामध्ये सहभागी होण्याचं भाग्य मला द्या. आपण सर्व मिळून मनापासून त्यांची आठवणी जागा करत आलेलोच आहोत. याही पुढे त्यांची आठवण राहावी याकरता एखादा नवीन असा पुरस्कार किंवा त्यांची आठवण राहावी असं एखादं आपण योग्य ते अनुभवी माणसांच्या नेतृत्वाखाली काही निर्माण करावं अशी विनंती आपण सर्वांना करतो. मी श्रीनिवास पाटील म्हणून या भागातला एक शासकीय अधिकारी म्हणून, त्यानंतर माजी खासदार, आजी खासदार, राज्यपाल सर्वच बाबतीनं सातारा जिल्ह्याच्या माझ्या मतदारसंघात तुम्ही होते. मी त्यांना नम्र श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या आत्म्याला परमेश्वर नक्कीच सद्गती देईल. आपण सर्वांनी सुद्धा त्यांचे अनुकरण करावं.